शेवटचा मुद्दा सांगतो मी. मात्र महाबीजकडून बावीस किलोची एक बॅग याप्रमाणे सहासष्ट किलो तीन बॅगांमध्ये दिलं जात आहे. महाबीज प्रति हेक्टरी नऊ किलोवर डल्ला मारते. मी मी बसून ऐकतो नंतर. अध्यक्ष महोदय, ही दादागिरी झाली. आम्ही काय बोलायचं हे हे सांगू शकत नाही. सावरकरांना सावरकरांच्या सारखं वागू नका म्हणून जे फॅक्ट पुढे आलेले आहेत सावरकर ते सांगतोय.
आपला आपला हरकत आहे, एक मिनिट जयंत पाटील साहेब, एक मिनिट, हरकत घे,
जे नाही नाही
हरकत घेतली आहे, हरकतीचा मुद्दा आहे, हरकतीचा मुद्दा आहे. हा बोला.
महाबीज शासकीय कंपनी आहे. भाऊ जेव्हा मंत्री होते तेव्हाही महाबीजचं काम उत्कृष्ट, नॅशनल प्रोडक्टिव्हिटी अवॉर्ड चौदा वेळ घेतलेली संस्था आहे. एकमेव महामंडळ नफ्यात चालू आहे. यानं शासनाच्या त्या कंपनीचा ब्रँड खराब होते. एखादी घटना घडली असेल, सरसकट माननीय ज्येष्ठ सदस्य आहेत, आमचे वडील बंधू आहेत, ते जे सांगून राहिले ना त्यांच्यापर्यंत चुकीची माहिती आली असेल, एवढंच मला करेक्शन करायचं आहे. आपली महाबीजची थैली तीस किलो, एखादी थैली बावीस किलोची भरली असेल म्हणून सरसकट असं झालं असं नाही आहे. महाबीज ही संरक्षण भिंत आहे आज शेतकऱ्यांसाठी. एवढीच माझी विनंती आहे त्यांना की त्यांनी पण त्यांच्या पद्धतीनं विचार हे म्हणजे तपासून घ्यावं आणि नंतर आपण त्यांचं म्हणणं ऐकू, त्याची चौकशी होईल. पण माझी विनंती आहे की आमच्या एक चांगलं ब्रँड आज नाव खराब होऊ नये, बस एवढंच माझं म्हणणं.
अध्यक्ष महोदय, चांगली संस्था आहे, हे चांगलं आहे, वाईट नाही. राजकीय अभिनिवेशात याचं भाषणाचं उत्तर देऊ नका अशी आमची विनंती आहे. आम्ही काय पक्ष म्हणून टीका केलेली नाही.
ज्यांचेही तुमचे खूप संबंध होते, स्वर्गीय आमचे काकाश्री तुमचे पिताजी, त्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली नानासाहेब सपकाळ हे मंत्री असताना महाबीजचं मुख्यालय अकोल्यात झालं आणि अतिशय उत्कृष्ट काम चालू. मला फक्त तेवढंच तुम्हाला सांगायचं होतं, बाकी काही विषय.
आपण राष्ट्र भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी मुख्य प्रतोद या ठिकाणी बसलेले आहेत. सावरकर मुख्य प्रतोद आहेत म्हणून ते उभे राहिले. की मी गप्पच बसतो, जास्त काय बोलत नाही.